दुसरं एक महत्वाचा एक विषय आहे की माझा मतदारसंघ हा एअरपोर्टलाच लागून आहे. एअरपोर्टचं विस्तारीकरण होतंय आणि एअरपोर्टचं विस्तारीकरण होत असताना पूर्वी बॉम्बड्रम पासून नऊशे मीटर अशा पद्धतीचं बंधन संरक्षण खात्याचं होतं. ते बंधन आता त्या ठिकाणी एअरपोर्टच्या सेंटरपासून होतं बॉम्बड्रमच्या, ते आता हद्दीपासून केलेलं आहे. त्यामुळे लाखो लोक या ठिकाणी बेघर होणार आहेत. शासनानं त्यामध्ये लक्ष घालावं आणि ज्या ठिकाणी शंभर मीटर होतं मधल्या काळामध्ये कलेक्टर आणि आयुक्तांनी ठराव करून दहा मीटर करावा अशी विनंती केलेली होती, तर ते दहा मीटर करावा आणि ज्या ठिकाणी संरक्षण खात्याचं विस्तारीकरण होत असताना त्या ठिकाणचे जे पन्नास पन्नास वर्षाची घरं आहेत त्यांचा मात्र ती घरं तोडू नये आणि विस्तारीकरण करत असताना बाजूच्या जमिनी घ्या, परंतु जे काही आपण आरक्षण त्या ठिकाणी लावता नऊशे मीटरचं ते पाचशे मीटर करावं आणि त्या पाचशे मीटरच्या मोकळ्या जागेला मात्र शेतकऱ्यांना पैसे द्यावे आणि ती जागा संरक्षण खात्यानं ताब्यात
अनिल अनिल मंगळूरकर साहेब बोला. अनिल मंगळूरकर साहेब
अध्यक्ष महोदय.
घ्यावी. अशा प्रकारची आपल्या मार्फत.
बोला.